सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मूर्तिजापूर शहरात चोरट्यांनी विविध ठिकाणी चोरी आणि लुटमार करून अक्षरशः शहरातील व्यावसायिक वर्गात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. यामुळे येथील सर्वसामान्य नागरिक आणि व्यापारी वर्ग दहशतीत असल्यामुळे आज जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी शहरामध्ये चोरी आणि लुटमार झालेल्या ठिकाणी आपल्या ताफ्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, सिटी पोलीस ठाण्याचे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्यासह घटनास्थळी भेट देऊन घटनेची पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत सदर घटनेतील आरोपी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात अडकणार असल्याची माहिती दिली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांना गुप्ता वाईन शॉप येथे भेट देऊन राजेश गुप्ता यांची भेट घेऊन त्यांच्याजवळील रोख रक्कम घेऊन पसार झालेल्या घटनेची सविस्तर माहिती घेतली. तसेच येथील जागृती मारुती देवस्थानच्या हनुमानाच्या चांदीचा मुकुट लंपास झालेल्या घटनास्थळी भेट देऊन संस्थेचे अध्यक्ष दर्शन उपाध्ये आणि शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या ठाकूर बोरवेल आणि हार्डवेअरच्या दुकानाचे शटर तोडून रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती. या ठिकाणी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करून व्यावसायिकांना दिलासा देत शहरामध्ये घडलेल्या घटनेचा लवकरच छडा लावून आरोपी गजाआड करण्यात येईल असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी केलंय.
आहे आणि आमची टीम त्यामध्ये पोलीस स्टेशन तसेच LCBची टीमचे अधिकारी पण आमच्यासोबत आहे. यामध्ये तपासात गती देणे आमचं काम आहे आणि पुढचे काही दिवसात त्यामध्ये नक्की रिझल्ट येईल. याच्या अतिरिक्त गुन्हेगारी प्रवृत्तीवर कंट्रोल करण्यासाठी आमची रेग्युलर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहे.
सर, शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर जर अशा प्रकारचा गुन्हा घडत असेल तर कुठेतरी पोलीस प्रशासनावर कार्यचिन्ह उभं राहते अशा चर्चेला शहरामध्ये उधाण आलेलं आहे. तर काय सांगाल आपण?
पोलिसातर्फे रेग्युलरली गुन्हेगारवर कंट्रोल ठेवणे हा रेग्युलर प्रयत्न असतो. त्याच्यासाठी रेग्युलर पेट्रोलिंग, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन हे सगळं सुरू आहे. आता उदाहरणासाठी मी सांगतो का 2 दिवसापूर्वी जे अकोलाला एक व्यापारीच्या अपहरणाची घटना झाली होती, ते काल रात्री संपूर्ण रात्री ऑपरेशन राबवून त्यामध्ये LCBची टीमने सर्व 5 आरोपीला अटक करण्यात आलेले आहे आणि व्यापारी पण सुखस्वरूप घरी आलेले आहे. त्याचप्रमाणे असे प्रकारची कोणतीही घटना असली, त्यामध्ये HBT असो, चोरी असो, दरोडा असो, ते सर्व.
तरी जिथे जाल तिथे गुटखा मिळतोच. हा कुठेतरी गुटखा बंद होईल का?
गुटखाबद्दल रेग्युलरली पोलिसाची कारवाई सुरू आहे. जवळपास 1000पेक्षा जास्त कोटपाचे केसेस आम्ही केलेले आहे आणि याच्या अतिरिक्त जे गुटखा जप्तीचे पण केसेस.
त्याच्या बाबतीत असेल किंवा गुन्हेगारीमध्ये पहिल्या नंबरला लागते, तर यावर आपण अधिकाऱ्यांवर काही कारवाई कराल का?
नाही, असं आमचा फोकस डिटेक्शनवर आहे आणि प्रत्येक घटना डिटेक्ट झाली पाहिजे. लोकांमध्ये एक सुरक्षेचं वातावरण.
Jagar जनस्थानसाठी सुमित सोनवणे, मूर्तिजापूर.